तर मित्रांनो, आपले लगभग वीस ते एकवीस किलोमीटर झालेले आहे चालून, तरी तरी सुद्धा आम्ही काही थकलेलो नाही आहोत. जस्ट थोडे पाय दुखत आहे. पण आता आपल्याला बुजुर्ग मंडळी म्हणजेच आता नवीन मित्र झालेले आहे आमचे, ते सध्या थोडे मागे आहेत, पण आता काही वेळातच आम्ही आता मार्कंड्याला पोहोचत आहोत. ही जर्नी काहीतरी नवीन वाटत आहे, कारण अशा जर्नी लगभग मोस्ट ऑफ the बुजुर्ग लोकच करतात. पण हे आम्ही असं रँडमली बोलता बोलता काहीतरी शब्द निघले. हे दोघे जे कॅमेऱ्यामध्ये सतत येत नाही, त्यांचे बाबा वगैरे जातात असं ते म्हणाले, आणि मी म्हणालो की आपल्याला बी जायचं आहे, हो का नाही? बाय.
कॉपीराईट मारे. हा हा पोरगा का.
तर मित्रांनो, आपण मार्खंड्याला पोहोचलेलो आहोत, कारण इथं आपल्याला लोकांची गर्दी दिसणं सुरू झालेलं आहे. बस फक्त दोन मिनिटाचा रोड. हे बघा इथं
पार्किंग सेंटर.
ते ती यांले नाही का बॅरिकेडच लावा लागते.
चलो इधर.
फायनली आपण पोहोचलेलो आहोत. हे भाऊ लोक आहेत पार्किंगवाले. आता आपल्याकडे काही गाडी नाही, आपण इकडे अंदर जाणार नाही. आपलं पहिलं काम नदीकडे.
न्यूक्लिअर बॉम्ब असू शकते ना. हा?
तू भाऊ कोणी कोणताही बॉम्ब घेऊन फोडू शकते, नाही करू शकत चालेल.
यांचे येऊ का ना पकडायची.
असे बसून राहते.
हा. मग जवळ फुटला भेटला यांची गांड मोठे काय कांची.
नमस्कार भाऊ. महादेव. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशन वरती पोहोचलेलो आहोत.
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव. आता आपण आंघोळ करायसाठी जाणार आहोत नदीत. तर इकडे इकडे लोकांची गर्दी फार आहे. हर हर महादेव.
हर महादेव.
नमस्कार भाई. हा दादू, किती वाजता आल्या? किती वाजता? अरे राजे, हे आप सावलीची मंडळी सेवा करताना इथंच होत्या का रात्र?
हो.
पूजेसाठी लागणारा सामान लोक इथून नेतात.
जुते काढा लागते आता.
नंतर येणार नाही ना आपण.
बरोबर. आता आम्ही आंघोळ करण्यासाठी जागा पाहत आहोत,
मला या लाईफ गार्डवर कोणाकडे भरोसा नाही, खाली लवून वाचून म्हणून
ते लाईफ गार्ड थोडी, ते लाईफ हा ते आहे वाटते.
काही राव पण ते भरोसा नाही आपल्याला.
कारण पाणी यावेळी पाण्याचा स्तर फार कमी दिसून राहिलेला आहे. तर आपल्याला एक स्पेसिफिक जागा पाहून तिथे जाऊन चांगल्या प्रकारे आंघोळ झाली पाहिजे. किती रुपयाची हो? <laughs> नाही रे, मजा करत आवाज आहे, बंद आहे.
तू काय टेन्शन घेते?
दहाच्या भाऊ देऊन दे तू चिल्लर.
निघालो आनंद. आपण आता नदीवर पोचलेलो आहोत. एनर्जी थोडी ड्रेन झाल्यामुळं आपण आता केळीचा आस्वाद घेतो.
तिथे बसून कपडे वपडे काढून
तो तिथे एक बड्या प्लेस आहे, खरं सांगतात थोडा चांगला पाणी आहे.
चोवीस किलोमीटर चालत आल्यानंतर फायनली आमचं डेस्टिनेशन आलेलं आहे. आता आम्ही रेस्ट करणार आहोत थोडा. आता आम्ही त्या जागेवरून दुसऱ्या जागेकडे चाललो आहोत, बघूया. स्वच्छ दिसतोय हा पाणी, छान दिसतोय. इथं विशाल डुबू शकते या पाण्यात. <laughs> आपली आंघोळ वांघोळ झालेली आहे.
ते ऍब्झॉर्ब करते आहे ना वाटा तेवढे वाटा ना.
अरे अभिभाव हे आता होते काय एकच वेळ ना, अजून एक देऊन दे, देऊन देतो. मित्र आहे एक बाहेर. कधी आला हा? हा नाही दिसला आमचा सनी आहे का? काहीतरी बोल.
और
हॅपी बर्थडे रे, शिवरात्रीच्या शुभेच्छा वगैरे काहीतरी बोल.
ओ दया सेठ.
हॅपी बर्थडे झाले. अरे झा ओळखते सगळे, ओळखते मला. नाश्ता झालेला आहे, आंघोळ झालेली आहे. आता आम्ही दर्शनाकडे जाणार आहोत दर्शनासाठी. पण आता बघू शकता लोकांची गर्दी हळूहळू जमा होत आहे.
आपण मंदिराच्या अंदर एंट्री घेतलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण थोडं मार्कंडाविषयी जाणून घेऊया. Markhanda देव हे भगवान शिवाचे लोकप्रिय स्थान आहे. हे गाव वैनगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे. येथे तब्बल चोवीस मंदिरे आहेत. त्यापैकी आता अठरा मंदिरे चांगले आहेत, बाकी कोसळले.
अत्यंत बारीक नक्षीदार कलानुसार हे या मंदिराचे वैशिष्ट्य. markhanda मंदिरांना विदर्भाची काशीही म्हणतात. भिंतीवरची कोरलेली मूर्त्या बघून तुम्ही जुन्या काळात गेल्यासारखाचा अनुभव आपल्याला होत असतो. मंदिर हे अकराव्या शतकात बांधण्यात आलं आहे. याला markhanda ऋषी यांच्या नावावरून नाव पडले. या देवळांपैकी मार्कंडेय ऋषींचे देऊळ, यमधर्म आणि महादेवाची मंदिरे हे उत्कृष्ट शिल्पकृतीचे नमुने आहेत. या प्रकारात मार्कंडेय ऋषी, नंदिकेश्वर, यमधर्म, वृष मृत्युंजय, विठ्ठल रुक्माई, उमाशंकर, हनुमान, गणेश, शंकर, विश्वेश्वर इत्यादी मंदिर आहेत. या मंदिराकडे जाताना आपण खजुराहोची मंदिरे आहेत असल्याचा आपल्याला भास होतो.
किती मोठी गर्दी यार.
गिव्ह अप करा झाला ना आता माणूस गिव्ह अप करत असतो माणूस.
कशासाठी इतने जल्दी you give up?
Market फिरून घे, पण झालाच आहे ना.
ए अबे इकडचे मंदिराला फिरून का? इकडे बहुत सारे तिथल्या तिथे तीन चार आहेत ना.
चल, तो नाही तर तो तरी चल.
हो ना,
देव एकच आहे.
देव याच्यात आहे, देव त्याच्यात आहे, देव माझ्यात. गाडी आणणाऱ्याला भाई सेवा देते भाऊ, सेवा करता म्हणाल मी. आबा
अबे सरळ
थांबा, मी हे रेकॉर्ड करून टाकतो. नाही हात दाखवला मी बाई.
खरंच का?
हो अशी गाव का गेली
डोक्यावरून घेऊन घे भाऊ, गमछा आणला होतास ना?
बॅग मध्ये
पाय चक्कर येत असेल तर मल नाही येत तेवढा.
अरे काढून घे.